राज्य शासनानं टीईटी बाबत पुनर्विचार याचिका दाखल करावी या मागणीसाठी जिल्ह्यातील विविध शिक्षक संघटनांच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा शिक्षक सहभागी झाल्यानं कागल तालुक्यातील सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. तालुक्यातील अकरा शिक्षण सेवक मोर्चात सहभागी झाले नव्हते. महाराष्ट्र शासनानं तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून टीईटी लागू केली आहे. यातून दोन हजार तेरा पूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांना टीईटीची सक्ती लागू करण्यात आली नव्हती. मात्र एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं आदेश देत सर्व शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होण्याची सक्ती केली. त्याविरोधात शिक्षक संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. शिक्षण विभागानं वेतन कपातीचा दिलेला इशारा डावलून कागल तालुक्यातील सर्व शिक्षक या मोर्चात सहभागी झाले होते. त्यामुळे कागल तालुक्यातील सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या. तालुक्यात जिल्हा परिषदेच्या एकशे वीस, खासगी प्राथमिक अनुदानित हायस्कूल आणि कॉलेज अशा दोनशे पन्नास शाळा आहेत. या शाळांमधील शिक्षक मोर्चात सहभागी झाल्यानं सर्व शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. त्यामुळे या शाळांच्या परिसरात शुकशुकाट दिसत होता.